मालिनी इथे खूप रडत असते. तर सगळेजण येतात आणि मालिनीला समजवत असतात. तर पार्थला आणि काव्याला वाटते की मालिनी का एवढं रडत आहे, काय झालं आहे. तेव्हा इथे मालिनी त्यांना सांगायला सुरुवात करते की तिच्या मालिनीची बहीण रेखाचा डिवो रेखाच्या मुलांचा डिवोर्स होणार असतो, आनंद आणि अपेक्षेचा. तर इथे पार्थ पण शॉक होतो हे ऐकून की त्यांना वाटतं की आमच्याच डिवोर्सबद्दल मालिनीला समजले आहे. तेव्हा मालिनी म्हणते, असं कसं हे मुलं करू शकतात? तर खूप छान त्यांची आम्ही दोघांनी लग्नगाठ बांधून दिली होती आणि आज तीच लग्नगाठ आता ते मोडायला निघालेले आहे. आणि इथे विक्रम इथे मालिनीला समजवत असतो. मालिनी खूप रडत असते की म्हणत असते, मुलं असा परस्पर निर्णय घेऊन मोकळे होतात. तर इथे विक्रम जीवा आणि पार्थला समजवत असतो की बरं झालं आता तिच्या सुना आहेत त्या समजवतील तिला. तर इथे ते नंदिनी आणि काव्या मालिनीला तिच्या बेडरूममध्ये घेऊन येतात आणि समजून सांगतात, आई तुम्ही आता टेन्शन घेऊ नको. इथे मालिनी म्हणते, मला खूपच काळजी वाटत आहे, माझ्या मनातून हे जातच नाही, हा विचार माझ्या मनात आला तरी मला कसं तरी व्हायला होतं. आणि इथे मालिनी म्हणते, असं कसं ह्या मुली करू शकतात, खूप छान होती तीही, खूप दोघांचं जुळत होतं आणि खूप छान संसार देखील त्यांचा चालू होता. आणि त्यांना सांगितलं होतं त्यांचे ती माहेरी गेली होती आणि माहेरी गेल्याच्या नंतर तिने डायरेक्ट तिकडे डिवोर्स पेपर पाठवले आणि त्याच्यावर सही केली आणि आनंदने सुद्धा लगेच त्या डिवोर्स पेपरवर सही करून दिली, मोठ्यांना काहीच विचारलं नाही. तेव्हा मालिनी म्हणते, तुम्ही माझ्या मुलीसारखं आहात तर तुम्ही मला कधीही सोडून जाऊ नका, हा निर्णय कधीच घेऊ नका. तर मालिनी त्यांना समजून सांगत असते. तर हा डिवोर्स शब्द ऐकूनसुद्धा मला धस्स व्हायला होतं असं मालिनी इथे नंदिनी आणि काव्याला समजून सांगत असते. आम्ही तुम्हाला एवढं जपतो, पोटच्या पोरींसारखं तुम्हाला जीव लावतो, तुम्हाला काही झालं तर आम्हाला कसं तरी होतं, आम्ही एवढी तुमची काळजी घेत असतो आणि हे मुलं असा परस्पर निर्णय घेऊन मोकळे होतात आणि तुम्ही माझं घर कधीच मोडू नका असं नंदिनी आणि काव्याला ते सांगत असते. आणि काव्या एकदम शॉक होऊन मालिनीकडे बघत असते. तेव्हा मालिनी म्हणते, मला माहिती आहे तुम्ही खूप समजूतदार मुली आहात, तुम्ही माझं घर कधीही मोडणार नाही आणि असा निर्णय देखील कधीच घेणार नाही. आणि काव्या आणि नंदिनी आईच्या आईच्या मिठीत जातात आणि दोघींनाही का इथे मालिनी दोघींना मिठीत घेते आणि समजावून सांगते. आणि इकडे पार्थ आणि जीवाची तीच अवस्था असते. इथे विक्रम इथे पार्थ आणि जीवाला समजून सांगत असतो. तेव्हा पार्थ म्हणतो, जर समोरच्याचीही डिवोर्स घेण्याची इच्छा असली आणि तो देखील तर काय करायचं असं तो बाबांना विचारत असतो. आणि मग पार्थ म्हणतो, असं जर दोघांकडून जर निर्णय झाला तर मग काय करायचं? तेव्हा विक्रम म्हणतो, अरे पहिल्या काळात असं काहीही नव्हतं आणि असं नात्याला वेळ द्यायला हवं, आता असा तडकाफडकी निर्णय घ्यायला नको आहे स आणि आपल्या नात्याला समजून घेण्याची, त्याला वेळ देण्याची गरज असते आणि मुलं ते करत नाही असं विक्रम पार्थला समजून सांगत असतो आणि जीवाला देखील. तेव्हा पार्थ म्हणतो, असं कसं बाबा? तेव्हा विक्रम म्हणतो की असंच असतं, तर पहिल्या काळामध्ये जेव्हा मुलामुलीचे लग्न व्हायचे, त्या अंतरपाट बाजूला झाला की मग दोघे एकमेकाला बघायचे. पण त्यांना माहीत असायचं की आपलं नातं हे आता तोडायचं नाही, कारण की वडिलांच्या धाकाने किंवा घरच्या धाकाने ते संसार करायचे. आणि पार्थ म्हणतो, पण इथे दोघांचीही दोघांचा समजूतदारपणा पाहिजे आणि जीवाचं देखील तेच म्हणणं असतं. तर इथे विक्रम त्यांना मात्र खूप समजूतदारपणाने समजून सांगत असतो. तेव्हा विक्रम म्हणतो, मला माहिती आहे माझे मुलं खूप समजदार आहेत, हे कधीही हा निर्णय घेणार नाही. तेव्हा पार्थ बाबांकडे बघत असतो, पण बा बाबांनी जीवा आणि पार्थला खूप छान समजून सांगितलेलं असतं. तेव्हा ते दोघं त्या विक्रमचं म्हणणं दोघांनाही पटलेलं असतं. इकडं काव्यालाही मालिनीचं म्हणणं पटलेलं असतं. तर बे बेडरूममध्ये आल्याच्यानंतर काव्या आणि पार्थ म्हणतात की आपण आता लगेच आईबाबांना सांगायला नको आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्हालाही तेच वाटत आहे ना? तर काव्या म्हणते, हो, वेळ वेळ काळ बघून सांगूया त्यांना. आणि मग इथे ते काव्याच्या चष्म्यावरून दोघांचं भांडण सुरू होतं. तर काव्या म्हणते, आता हा फुटलेला चष्मा लावून मी आता अभ्यास करायचा आहे का? तर दोघांचं इथे भांडण चालू असतं. काव्या फुटलेला काचेचा चष्मा लावून पार्थसमोर उभी असते. तेव्हा पार्थ म्हणतो की हो, पहिले तुम्ही असाच अभ्यास करत होतात ना, आता काय झालं? आणि इकडे नंदिनी आणि जीवा पण खाली आलेले असतात आणि मग नंदिनी विचारते, तुमच्या दोघांचे भांडण झाले आहे का? तेव्हा काव्या म्हणते, आमच्या दोघांचं भांडण झालेलं नाही आहे. आणि मग इकडे पार्थ देखील नंदिनीला तेच प्रश्न विचारतो की तुमच्या दोघांचं भांडण झालेलं आहे का? तेव्हा नंदिनी आणि जीवा देखील म्हणतात की आमच्या दोघांचं भांडण झालेलं नाही. आता इथे हळूहळू दोघांमध्ये प्रेमाला सुरुवात होणार आहे.